नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये आज आपण झणझणीत मराठमोळं पिठलं कसं बनवायचं ते बघतोय. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक कांडी लसणाची ती अशी सोलून घेतली आणि यामध्ये आपल्याला आता 1 चमचा जिरं घालायचं आणि मीठ घालायचं, म्हणजे ते पटकन कुटल्या जातं. आणि हे आपल्याला कुटूनच घ्यायचे, अगदी बारीकही करायचं नाही, अगदी ओबडधोबडच कुटायचे. तर हे बघा, आता इथं असंच कुटून घ्यायचं. आता इथं सगळं कुटून झालं आहे. आता कैरी चिरून घेते. सध्या आंब्याचा सीझन आहे, कैऱ्या आहेत, कैरी घालून छान पिठलं तयार होतं. तर आता फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर आपल्याला फोडणीसाठी मोहरी, जिरे, हळद आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर आणि कैरी लागणार आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचे तेल घेतले. तेल गरम झाले. आता यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. पिठलं बनवायला सोपं आहे, पण फक्त फोडणी जमली की पिठलं आलं समजा. आता मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता मोहरी चांगली तडतडली, यामध्ये आपल्याला जिरं घालायचं. जिरंही चांगलं फुललं आहे. यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा केलेला ठेचा घालणार आहोत आता, आणि अर्धा चमचा हळद. आता आपण याला चांगलंसं परतून घेऊ आणि यामध्ये आता कैरी घालायची. आता मसाला चांगला परतला आहे, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. आता इथं पाण्याला चांगली उकळी आली, त्यामध्ये आपल्याला बेसनपीठ घालायचं. तर इथं मी 1 वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे. तर असं मध्ये मध्ये चमच्याने हलवून आपल्याला हे थोडं थोडं करून पीठ घालायचं आणि असं हटवून घ्यायचं.
सुरुवातीला त्याच्या गुठळ्या होतात, पण नंतर त्या मोडल्या जातात आणि थोड्याफार शिल्लक जरी राहिल्या तरी गुठळ्याचं पिठलं छान लागतं. तरी बघा, काही गुठळ्या मोडल्या, काही राहिल्या, पण असंच लागतंय. आता आपण याला 4 ते 5 मिनटं चांगलं शिजवून घेऊ. तर बघा, मस्त असं झणझणीत पिठलं किती छान तयार झालं आहे आणि सोबत खायला कैरी, क्या बात आहे. तर असंच मस्त पिठलं बनवून बघा आणि कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.